विकासाचे टप्पे. विकासाचे टप्पे आपले मूल त्याच्या वयानुसार विकास करत आहे का याबद्दल अधिक माहिती देतात. चला पाहूया 25 ते 30 महिन्यांच्या बाळांसाठी विकासाचे कोणकोणते टप्पे आहेत. एका जागेवर उड्या मारतात. रेषा मारतात. दाखवलेल्या चित्रात सर्वात जास्त आणि सर्वात कमी ओळखू शकतात. चित्र दाखवल्यावर किमान 3 चित्रांची नावे सांगतात. उदाहरणार्थ प्राणी, खेळणी, घरातील वस्तू इत्यादी. इतरांसोबत रोल प्ले करतात. उदाहरणार्थ भातुकली, गाडी चालवणे इत्यादी. लक्षात ठेवा, पालक म्हणून हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की कोणतीही दोन मुले एकसारखी विकसित होत नाहीत. समान वयाच्या इतर मुलांच्या तुलनेत प्रत्येक मुलाच्या वाढ आणि विकासामध्ये फरक असू शकतो. या क्रियाकृतींच्या आधारे मुलांच्या विकासातील विलंबाचे मोजमाप करता येत नाही, परंतु कोणत्या क्षेत्रात विलंब होत आहे हे ओळखण्यासाठी ते निश्चितपणे उपयुक्त ठरू शकतात. तुमच्या मुलाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधा.